प्रगतीसाठी ऑफिस सुखासाठी घर दोन्हीही एकाच छताखाली. कुठे? के.के. मार्केट आळेफाटा या ठिकाणी. आळेफाटा बसस्टँडच्या जवळच नगर रोडला महाराष्ट्र बँकेसमोर के.के. मार्केट भव्य व्यापारी व निवासी संकुल प्रकल्पाचे भूमिपूजन शाही थाटात संपन्न करण्यात आले. या प्रकल्पामध्ये सुमारे 169 फ्लॅट्स, 127 शॉप्स व 54 ऑफिसेस असणार आहे. या के.के. मार्केटचे भूमिपूजन माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे, माजी आमदार अतुल शेठ बेनके, उद्योजक किशोर शेठ दांगट, माजी पंचायत समिती सदस्य नेताजी दादा डोके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पांडुरंगजी पवार, ज्येष्ठ नेते अनंतराव चौगुले, शिवसेना नेते शरदांना चौधरी यांच्या शुभहस्ते संपन्न करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचा या प्रकल्पाचे मालक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती व आळेगावचे माजी सरपंच प्रीतम शेठ काळे, सेवानिवृत्त तहसीलदार अजित कुऱ्हाडे साहेब, प्रवीण शेठ डोंगरे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्याची आतषबाजी करण्यात आली. आर्किटेक्ट मिलिंद पांचाळ यांनी या प्रकल्पाची माहिती उपस्थितांना दिली. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आशाताई बुचके यांनी प्रीतम शेठ काळे, अजित कुऱ्हाडे साहेब, प्रवीण डोंगरे यांच्या कार्याचे कौतुक करून या के.के. मार्केटला शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवरांच्या मनोरंजनासाठी मुंबई या ठिकाणावरून खास ऑर्केस्ट्रा ठेवण्यात आला होता. त्यांच्या सुमधुर गाण्यांनी उपस्थित मंत्रमुग्धही झाले. या कार्यक्रमाला मान्यवरांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित असल्याचं चित्र पाहायला मिळालं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सावळेराम पाडेकर यांनी केले. सूत्रसंचालन निवेदक गणेश गुंजाळ यांनी केले, तर आभार जुन्नरचे माजी आमदार अतुल शेठ बेनके यांनी मानले. उपस्थित जनसमुदायाने यथेच्छ भोजनाचा आस्वाद घेत या के.के. मार्केट आळेफाटाच्या भूमिपूजन कार्यक्रमाची सांगता मोठ्या उत्साहात संपन्न झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, आळेफाटा.
प्रसन्न अण्णा डोके आपण उपस्थित आहात. त्याचप्रमाणे पुणे जिल्हा परिषदचे माजी सदस्य सन्माननीय माऊली कुराडे आपली उपस्थिती. जुन्नर पंचायत समितीचे माजी उपसभापती सन्माननीय जी. एल. गुंजाळ सर आपली उपस्थिती, मनपूर्वक स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ॲडव्होकेट सन्माननीय संजयराव टेंबे साहेब, नोटरी भारत सरकार, आपण उपस्थित आहात, मनपूर्वक स्वागत. आळेगाव तंटामुक्तीचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र शेठ गुंजाळ, आपली उपस्थिती, मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे ज्यांचं नुकतंच या ठिकाणी शुभागमन, ते आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका, भाजपा नेत्या, पुणे जिल्हा परिषदच्या आदर्श जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय आशाताई बुचके. मोरया, मंगलमूर्ती मोरया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. प्रारंभी विनती करो गणपती विद्यादया सागरा अज्ञानत्व हरो निबुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. ओम ऐ गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते गिरिवर विंध्य शिरोदिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णनुते भगवती हे शितिकंठ कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि कृते. जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते रम्यकपर्दिनी शैलसुते.
धन्यवाद. यानंतर कोनशिला आवरण सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. चला, मान्यवरांच्या शुभहस्ते सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री सन्माननीय बाळासाहेबजी थोरात, त्याचप्रमाणे सन्माननीय आमदार शरदराव सोनवणे, माजी आमदार अतुल बेनके, उद्योजक सन्माननीय कृष्णशेठ दांगट, सन्माननीय आशाताई बुचके, सदस्य जिल्हा परिषद पुणे, सन्माननीय पांडुरंगजी पवार, सन्माननीय शरदरावजी लेंडे साहेब, सन्माननीय संजयराव काळे या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी के के मार्केट या कोनशिलाचा या ठिकाणी अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न होते. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचे. के के मार्केट या नूतन बिल्डिंगच्या उद्घाटनाच्या निमित्तानं सन्मान्य राजूभाई पटेल, रसिक बका पोकार, धीरजभाऊ ओटी, दिनेशजी पाडेकर, उपाध्यक्ष विशाल जुन्नर सेवा मंडळ, सन्मान्य गौरव शेठ डोंगरे, संगमनेर तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष सन्मान्य राहुल शेठ जाधव, जुन्नर तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष सन्मान्य माधू शेठ कुराडे, सन्मान्य आशिष शेठ कुराडे, ॲडव्होकेट अतुल टिंगरे, सन्मान्य नायकोडी सर, सन्मान्य गौरव शेठ डोंगरे, अध्यक्ष युवक काँग्रेस संगमनेर, आपण उपस्थित आहात. सन्मान्य भाऊशेठ तिथं, सन्मान्य मिन्ना शेठ शिंदे, निलेश शेठ शिंदे आणि शेठ.